नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता मंजिरीच्या हातनं बॅग हिसकावून घेत असते आणि मंजिरीला म्हणत असते, मंजिरी बाळा तू कुठेही जाणार नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी आज तू मला थांबू नको, मला आता इथे थांबायचं नाहीये, आता पुरे झालंय. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी बाळा अगं कुठे जाणार आहे तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो वाटेने चालायला सुरुवात केली की मार्ग आपोआप सापडतो, हे जग खूप मोठे, जाईन कुठेतरी मी आपली. त्यावर लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तू असं नाही करू शकत. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो ती जे काही करते ते अगदी बरोबर आहे, यात काहीही चुकीचं नाही, करू द्या तिला हे सगळं, तिला जायचं आहे ना तर जाऊ द्या. तेव्हा जीजी रागूनच आता शशिकलावरती ओरडतच म्हणू लागते, ए शशिकला तुला जर गुपचूप हे सगळं बघत बसायचं असेल ना तर तू थांबू शकते, पण उगाच मध्ये ना खुपसू नको आणि आगीत तेल तर अजिबात टाकू नको, लगेच जा इकडनं निघ. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ठीक आहे बरं बाई, एखाद्याला चांगलं सांगायला जावं आणि त्याने आपल्यावरतीच हे करावं, त्यापेक्षा ना नकोच, कुणाला काही सांगायलाच नको, चला आपलं आपलं. असे म्हणून शशिकला आता रूममधनं बाहेर येते आणि हळूच दरवाजाच्या बाजूला लपून डोकावून सगळं काही बघत असते. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीच्या हातनं बॅग हिसकावून घेते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं काय चुकीचं केलं रायाने, तुला एवढा राग आला ना, मग बोल ना काय चुकीचं केलं? अगं खरंच रायाचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, अगं जीव ओवाळून टाकतो तो तुझ्यावरनं, अगं तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे हा राया, मग काय झालं त्याने तुला सगळं काही मनातलं सांगितलं तर काय चुकलं त्याचं? रायाची काहीही चूक नाही आहे मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं काय बोलतेस तू? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं रायाने किती वेळा तुझा जीव वाचवलाय, तुझ्यासाठी काय काय केलं हे सगळं विसरलीस का तू? अगं रायाला एवढ्या वर्षांनी त्याचा भाऊ मिळाला, तो जय त्याचा भाऊ आहे हे त्याला माहीत असतानाही तो जय तुझ्याशी लग्न करायला निघाला होता, तेव्हा रायाने काय केलं? अगं त्याचं भावाचं नातं तोडलं तुझ्यासाठी. अगं मग मंजिरी हे सगळं तू कसं विसरू शकते, बोल ना मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी मी हे सगळं काहीही विसरलेलं नाही आहे, रायाने माझ्यासाठी खूप काही केलं हे मलाही माहिती आहे. आता मात्र शशिकला डोकावून हे सगळं ऐकत असते, नेमकं काय चालू आहे या दोघींचं. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी मग काय चुकलं रायाचं? अगं होतं त्याचं तुझ्यावरती प्रेम, मग बोलला तो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हेच चुकलंय नाना, आणि हे सगळं करायला त्याला जीजीने भाग पाडले. जीजी आज तू खूप चुकीचं वागली. आता मात्र जीजी मंजिरीकडे बघत असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी आज तू खूप चुकीचं वागली. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं काय चूक आहे यात, सांग ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जीजी चूकच आहे, कारण आजपर्यंत राय आणि माझ्यात फक्त निखळ मैत्री होती, फक्त निखळ मैत्री. मी कधीही त्याच्याकडे दुसऱ्या नजरेने बघितलं नाही, फक्त मैत्रीच्या नजरेने मी त्याला आपलंसं केलं होतं आणि तो तो माझ्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होता जीजी. नाही नाही नाही, आज तू जे काही बोललाय ना ते मला अजिबात पटलेलं नाही आहे आणि हे सगळं झालंय जीजी फक्त तुझ्यामुळे. तुला मी जड झाले ना, तुला मी नकोशी झाले ना जीजी. अगं पण तुला कसं सांगू जीजी, मी कुणाबरोबरही लग्न करू शकत नाही आहे, मला मुळात म्हणजे लग्नच करायचं नाही. खरं तर मी तुमच्या दोघांच्या सुखासाठी हट्टासाठी म्हटले होते की तुम्हाला जो मुलगा आवडेल त्याच्याशी मी लग्न करायला तयार होईल, पण हे बघ जीजी, मी नाही करू शकत गं, नाही तयार होते माझं मन लग्नासाठी. त्यामुळे प्लीज जीजी आता तुझा हा हट्ट बंद कर. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी, तिकडे त्या रायाला किती त्रास होत असेल याचा विचार तरी केला का तू? अगं कधीतरी विचार करत जा दुसऱ्यांचा पण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, मला आता कुणाचाही विचार करायचा नाही. आज तू जे काही केलंय ना त्यामुळे माझ्यापासनं माझा एक सच्चा मित्र, चांगला दोस्त माझ्यापासनं हिरावून घेतलाय. तुझ्यामुळे आज आमच्या मैत्रीला तडा गेलाय जीजी, आणि इथून पुढे आता माझ्या मनात रायाला कुठलंही स्थान असणार नाही. आता मात्र नाना जीजी सगळ्यांना धक्काच बसतो. शशिकला मात्र खूपच खुश होते. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते, मंजू अगं काय बोलते तू? त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, मी जे काही बोलते ते अगदी बरोबर आहे. आजपासून रायाला मला कुठलंही स्थान द्यायचं नाही, त्याचा आणि माझा कुठलाही संबंध नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी हे बघ तू हे सगळं चुकीचं करते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, चुकीचं मी नाही, चुकीचं तू वागली. तू खूप मोठी चूक केली जीजी, त्यामुळे आता मी तुला माफ करणं हे कधीच होऊ शकत नाही. मी इथून पुढे तुझ्याशी आता कधीही बोलणार नाही, आयुष्यात कधीच तुझ्याशी बोलणार नाही जीजी, कारण आज तू माझ्यापासनं माझा एक मित्र हिरावून घेतलाय. किती हट्ट करा माणसाने जीजी, अगं बाद झाला हट्ट, आता तुझा हट्ट मी नाही पुरू शकत. आता बाद झाली, तुझ्या जबाबदारीतनं मुक्त हो, मला लग्न नाही करायचं जीजी, आणि आता तुझ्या या चुकीसाठी मी आयुष्यभर तुझ्याशी कधी बोलणार नाहीये. असे म्हणून आता मंजिरी रागाच्या भरातच लगेच रूममधनं बाहेर निघून जाते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी, अगं बॅग घेऊन जा ना. आता मात्र शशिकला खूपच खुश झालेली असते. तेव्हा लगेच जीजी नानांना म्हणू लागते, अहो बघा ना मंजिरी काय बोलली ती, ती माझ्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे शांत हो, हे बघ मंजिरी आत्ता रागाच्या भरात बोलून गेली, पण तिच्या मनात तसं काहीही नसतं, तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस इकडे शशिकला हसतच म्हणू लागते, अरे वा, आज जे झालं तेच मला पाहिजे होतं, बरं झालं या मायलेकींची आता ताटातूट झाली, आता मला बरोबर भडका कसा उडवायचा ना ते समजेल. आता मी योग्य तिथे आग लावणार आणि भडका उडवणार आणि मग मज्जाच मज्जा येणार, असे आता शशिकलाने ठरवलेले असते. तर इकडे आता राया आपल्या घरी आलेला असतो. तेव्हा डिफिकल्ट डंकी म्हणू लागतात, रायाभाऊ हे बघ तू मनाला लावून घेऊ नको, जे काही झालं ना ते तू सोडून दे. हे बघ मुली अशाच असतात रे, अरे मुलींना प्रपोज केलं ना की त्या आधी अशाच रिॲक्ट करतात, पण त्यांच्या नकारातही होकार दडलेला असतो हा रायाभाऊ, त्यामुळे तू असं मनाला लावून घेऊ नको. आणि त्यात आपली मंजिरी ताई कशी तुला माहिती आहे ना रायाभाऊ, त्यामुळे प्लीज तू मनाला लावून घेऊ नको. तेव्हा राय लागतो, नाही रे डिफिकल्ट, अरे जे व्हायचं होतं ते झालं आणि मला याची कल्पनाही होती मी स्पायर असंच करणार आहे, पण बरं झालं जे झालं ते चांगलं झालं. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ अरे काय बोलतोय, जे झालं ते चांगलं झालं म्हणजे? तेव्हा राय लागतो, अरे म्हणजे कमीत कमी मिस फायरला माझ्या मनात तिच्याबद्दल किती प्रेम आहे हे तर समजलं ना, आजवर मी ते तिला सांगू शकत नव्हतो.
पण आज कमीत कमी मिस फायरला मी माझं प्रेम व्यक्त तर करू शकलो. हे बघ, मिस फायरचा जरी नकार असला ना तरी या रायाचं मिस फायरवरती प्रेम आहे, अजून असणार आहे आणि इथून पुढे कायमच राहणार आहे. आता मात्र डिफिकल्ट डंकी रायाभाऊकडे बघू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट, अरे मिस फायरचा जरी नकार असला तरी हा राया हार मानणार नाही. हा मिस फायरचा नकार होकारात कसा मिळवेल ना तू बघच. मिस फायर लवकरात लवकर माझ्याशी बोलेल आणि मला होकार देईल. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ अरे पण आता तर मंजिरीताई तुझ्याशी बोलणारच नाही, मग आता कसं होणार हे शक्य? तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल्ट काळजी करू नको, अरे दोन दिवस बोलणार नाही, चार दिवस बोलणार नाही, पण हा राया हा राया हार मानणार नाही. बघ मिस फायर लवकरच माझ्याशी बोलेल आणि लवकरच तिला माझं प्रेम कळेल आणि तिच्या मनात जे माझ्याबद्दल प्रेम आहे तेही ती लवकरच बोलेल, असे आता राया डिफिकल आणि डंकीला म्हणतो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे आता मंजिरी तयार होऊन दुकानात निघालेली असते. त्याच वेळेस आता जीजी पटकन येते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं थोडासा नाश्ता करून जा, थांब मी तुझ्यासाठी काहीतरी आणते. नाना आता मंजिरीकडे बघत असतात, कारण मंजिरी काल रागाच्या भरात बोललेली असते की जीजीशी आयुष्यात कधीच बोलणार नाही. तसं आता मंजिरी वागतही असते, जीजीशी बोलत नसते. जीजी मात्र आता मंजिरी जवळ येते आणि म्हणू लागते, मंजिरी हे घे पोहे खाऊन घे बरं, हे बघ चल पटकन खाऊन घे. मंजिरी लगेच नानांना म्हणू लागते, नाना मला दुकानात जायचे, मला उशीर होतो, मी नकते. असे म्हणून आता मंजिरी निघालेली असताना जीजी तिला थांबवते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं माझ्याशी काहीच नाही बोलतं, जर तू अशी गेली तर दिवसभर मनाला रुखरुख लागेल गं. मंजिरी असं नको करू गं, प्लीज एका शब्द तरी बोल माझ्याशी. हे बघ असं नको वागू, माझं चुकलं मला माहिती आहे, पण माझ्याशी असं अबोला नको धरू गं. तेव्हा मंजिरी लागते, नाना जाते मी, असे म्हणून आता मंजिरी दुकानात निघालेली असते. जीजीला मात्र खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस नाना जीजीजवळ येतात आणि म्हणू लागतात, उमे अगं त्रास होतोय ना, वाईट वाटतंय ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, अहो बघा ना माझी मंजिरी कधीच अशी माझ्याशी वागत नाही हो, आज काय झालंय तिला, मला खरंच काही कळत नाही हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे आता तिला खूप संताप आलेला आहे, संतापाच्या भरात ती हे सगळं करते, त्यामुळे तिला जरा शांत होऊ दे, ती लवकरात लवकर बोलेल तुझ्याशी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो पण मला रायाचं खूप टेन्शन आलंय हो, काय झालं असेल हो त्याचं, खरंच कसं वाटलं असेल त्याच्या मनाला. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ उमे आता आपण काय थोडे प्रयत्न केले का मंजिरी आणि रायाला एकत्र आणण्यासाठी, खूप प्रयत्न केले ना, पण आता काय करणार आहे, जर आता मंजिरी तयारच होत नाही त्याला आपण काय करणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही नाही आता मंजिरी आणि रायाला एकत्र आणण्यासाठी आपल्यालाच काहीतरी करावं लागेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, म्हणजे उमे काय करायचंय? तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघा मंजिरीच्या मनात रायाविषयी प्रेम आहे, पण ते प्रेमाची तिला जाणीव होत नाही, आता ती जाणीव आपण तिला करून द्यायची, त्यासाठी त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी आपल्यालाच धडपड करावी लागेल, तसं त्या दोघांचं एकत्र येणं मुश्किल आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे, तुला जे काही करायचे ते कर, मी तुझ्या साथीला आहे, मी तुझ्या मदतीला आहे बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो ना, मग मी आता जसं सांगते ना तसंच तुम्हाला करायचं आहे, तरच राया आणि मंजिरी एकत्र येऊ शकतात. आता जीजी आपला सगळा काही प्लॅन नानांना सांगू लागते. नाना मात्र घाबरतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, नक्की साथ द्याल ना तुम्ही माझी? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो हो चालेल. आता मात्र इकडे राया सकाळी सकाळी उठल्यानंतर काय करू, कसं मिस फायरशी बोलू, तिच्यासमोर जाऊन सॉरी म्हणू का, काय करू याचा विचार करत आपल्या घरी बसलेला असतो. डिफिकल्ट डंकी घरी नसतात, राया एकटाच असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही, मिस फायर समोर जर गेलो तर ती खूप रागवेल, ती ओरडेल माझ्यावरती. अरे बापरे, नाही नाही, समोर जाऊन सॉरी नाही म्हणू शकत. मग सॉरी कसं म्हणू? मी एक काम करतो, मी ना गावात असा मोठा बोर्ड लावतो वेशीवरती, त्याच्यावरती ना miss fire I am sorry असं मोठ्या अक्षरात लिहितो, म्हणजे मिस फायरची माफी मागितली जाईल, ती बघेल. पण नाही नको, अशाने तर मिस फायर आणखीन संतापेल, तिला आणखीन राग येईल. नाही, असं नको करायला. मग काय करू मी ज्यामुळे मिस फायरचा राग शांत होईल? संतापली आहे ना ती खूप, मला तर समोर पण उभी करणार नाही, काय करू मी? तेवढ्यात असा विचार करत असतानाच राया म्हणू लागते, राया अरे तू वेडा आहे, कसा विचार करतोय? इथे जर आत्ता माझा भाऊ डिफिकल्ट असता ना तर त्याने पन्नास आयडिया दिल्या असत्या. राया अरे मूर्ख आहे तू, तुला ना एक सुद्धा आयडिया सुचत नाही. तेवढ्यात जीजीचा फोन येतो. आता राया मात्र पटकन फोन उचलतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया अरे कसा आहेस तू? तेव्हा राया लागतो, जीजी मी ठीक आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया हे बघ, मंजिरी आता दुकानात गेली, ती दुपारी जेवणासाठी घरी येणार आहे, तू पण घरी ये. तेव्हा राया म्हणू लागतो, काय जीजी, नाही नाही, मी नाही येऊ शकत, मिस फायर आधीच एवढी रागवली माझ्यावरती, त्यात मी घरी आल्यानंतर ती काय करेल सांगता येणार नाही. संतापाच्या भरात मिस फायर खूप काही करू शकते, नाही मी नाही येत घरी. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे सांगितलं ना तुला, तू ये घरी म्हटल्यानंतर ये घरी. हे बघ, मंजिरी जरी रागवलेली असली तरी आपल्याला तिचा रुसवा काढायचा आहे की नाही, तुला तिच्याशी बोलायचं आहे ना, मग तुला यावंच लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मी येतो, पण नेमकं काय करायचं आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे तू घरी आल्यानंतर मला हार्ट अटॅक येणार आहे. आता मात्र राया घाबरतो आणि म्हणू लागतो, जीजी अगं काय बोलतेस तू, अगं हार्ट अटॅक कसा येऊ शकतो तुला? हे बघ जीजी, तुला काही होणार नाही, असं काही बोलत जाऊ नको, मी तुला किती वेळा सांगितलंय जीजी, हे बघ तुला काही होणार नाही, तू अगदी ठणठणीत आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे खरा खुरा हार्ट अटॅक थोडा येणार आहे, अरे खोटा हार्ट अटॅक येणार आहे. आपल्याला हे सगळं मंजिरीसाठी करायचं आहे, तुमच्या दोघांचं प्रेम एकत्र आणायचं आहे की नाही? मंजिरीच्या मनात तुझ्याविषयी खूप प्रेम आहे, ते तिला कळत नाही आहे, तेच तिला आपल्याला जाणीव करून द्यायची, म्हणून हे सगळं नाटक करायचं आहे. आता जीजी सगळा काही प्लॅन रायाला सांगू लागते. तेव्हा राया लागतो, जीजी अहो पण हे सगळं मिस फायरला कळालं तर? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे हे तर मंजिरीला कळू द्यायचं नाही ना, हे सिक्रेट ठेवायचं आहे, हा प्लॅन खोटा आहे हे तिला कळता कामा नये. बघ मंजिरी कसं माझं ऐकते ते. त्यामुळे आता लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे जीजी तुम्ही म्हणतायत तर मी तयार आहे, पण मिस फायर खूप रागवेल तिला जर समजलं तर.
तेव्हा जीजी लागते, राया तिला नाही समजणार, पण तू एक काम कर, तू एखादा डॉक्टर बघून ठेव, म्हणजे कसं आहे माझं दुखायला लागलं का इकडे हार्ट अटॅक आला की लगेच तू त्या डॉक्टरांना बोला, म्हणजे कसं सगळं काही ठीक होईल. चल मग तू लवकरात लवकर ये असे म्हणून जीजी आता फोन ठेवते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, जीजीने एवढा मोठा प्लॅन केला हार्ट अटॅकचा, पण तो सक्सेसफुल होईल ना? पण डॉक्टर तर मला सांगितलंय बोलवायचा, पण नेमकं खरा डॉक्टर बोलवायचा आहे की खोटा खोटा बोलवायचा आहे हे तर मी जीजीला विचारलंच नाही, काय करू मी, असे आता विचार राया करत असतो. त्याच वेळेस इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये शशिकला, जय आणि निक्की असतात. निक्की मात्र खूप भडकते, कारण शशिकलाने रायाने जे काही केलेलं असतं, कसं प्रपोज केलेलं असतं मिस फायरला, हे सगळं काही तिला सांगितलेलं असतं. तेव्हा निक्की लागते, अगं ए तो राया हे सगळं करत होता आणि तू बघत होती, तुम्ही दोघे काय करत होता? तो राया त्या मंजिरीला प्रपोज कसं करू शकतो, त्याची एवढी हिंमत, आणि तुम्ही दोघे खुशाल बघत होता. तेव्हा शशिकला लागते, निक्की कुणाशी बोलते ना याचं जरा भान ठेवत जा, शशिकला आहे मी शशिकला, पुढे काय काय झालंय तुला माहिती आहे नाही ना, मग मी सांगते. राया अर्ध्या रात्री बारात घेऊन नटून थटून नवरदेवासारखा आमच्या घरी आला. मंजिरी झोपलेली होती, ती बाहेर आली, तिथेच होम पेटवलेला होता. रायाने लगेच मंजिरीला होमासमोर घेतलं आणि म्हटला की पाठीमागे मी एकदा सहा फेरे मारले तुझ्यासोबत आणि आता राहिलेला सातवा फेरा मारायचा आहे, असं खूप काही बोलत होता. मग आम्ही काय करणार आहोत मध्ये जाऊन? आणि त्याच वेळेस आता लगेच त्याने मंजिरीला पटकन लग्नाची मागणी घातली. तेव्हाच मंजिरीने खाडकन त्याच्या कानाखाली ठेवली आणि नकार दिलाय. आता मात्र लगेच मंजिरीने जे काही केलं ते ऐकताच निक्की खुश होते आणि मला लागते, वाह बरं झालं त्या मंजिरीने रायाला नकार दिला, आता ती मंजिरी काय रायाला होकार देऊ शकत नाही, असं काहीतरी करायचं. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ निक्की, त्या रायाला कमजोर समजू नको, तो राया काहीही करू शकतो, या सगळ्यावरती मात करून तो मंजिरीचा होकार कसा कळवेल ना तुला कळणार सुद्धा नाही, हे बघ. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, त्या रायाला ना मंजिरीचं वेड लागलं वेड. तेव्हा लगेच जय लागतो, रायाला नाही, खरं तर मंजिरीने भुरळ पाडली त्या रायाला, ती मंजिरी कशी वागते त्याच्याशी बघते ना, अगं त्यालाही दुसरं काही सुचत नाही त्या मंजिरीशिवाय. अगं एवढा जीवाला भावाचा सक्का भाऊ आहे मी त्याचा, पण माझं काही घेणं देणं नाही आहे त्याला, फक्त ती मिसफायर मिसफायरच लागते. तेव्हा निक्की म्हणू लागते, बास आता मी त्या मंजिरीची अशी वाट लावणार आहे ना की पुन्हा त्या रायाच्या नशिबात ती येणार सुद्धा नाही, त्या आयुष्यातनं कायमची काढून टाकणार आहे, त्या रायापासून असं दूर करणार आहे त्या मंजिरीला. तेव्हा शशिकला लागते, वाह असंच करायचं निक्की. तेव्हा जय आणि शशिकला मात्र खूप खुश झालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता दुपारी मंजिरी घरी आलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरीला जीजी येऊ लागते, जीजी केव्हाची वाट बघते ग मंजिरी तुझी, चल ना, या जीजीला भूक लागली, मंजिरी चल. तेव्हा मंजिरी आता जीजीशी काही न बोलता नानांना विचारू लागते, नाना तुम्ही जेवलात का? तेव्हा नाना नाही म्हणू लागतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना मग मी पटकन आपल्याला जेवायला वाढते, चला पटकन. आता मात्र मंजिरी किचनमध्ये जाता जीजी लगेच नानांना म्हणू लागते, अहो ठरल्याप्रमाणे सगळं काही करायचं या, हे बघा काही घोळ घालू नका. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे अगं हे सगळं करण्याआधी एकदा पुन्हा विचार करा, जर मंजिरीला खरं कळलं तर. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही करणार हो, तुम्ही माझी साथ देणार आहात की नाही एवढंच सांगा फक्त. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही उमे मी देणार आहे. त्याच वेळेस किचनमधनं मंजिरी येते आणि म्हणू लागते, नाना अहो काय झालंय, कसली कुजबूज चालली? तेव्हा नाना म्हणू लागतात, कुठे काय मंजिरी, काहीच नाही. त्याच वेळेस आता जीजी जणू काही तिला कसं तरी होतंय असं करू लागते. तेव्हा मंजिरी लागते, नाना काही झालंय का, तुम्ही जरा अस्वस्थ वाटताय का? तेव्हा नाना म्हणू लागतात, कुठे काय मंजिरी, मग नाही नाही म्हणजे मला म्हणायचं अगं तुझ्या जीजीला कसं तरी होतंय सकाळपासनं, अगं पित्त झाल्यासारखं झालंय ना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, उमे अगं थोडंसं पाणी देऊ का, तुला बरं वाटेल, थांब मी पाणी देतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, मंजिरी बाळा अगं मला जिरा पाणी करून आण ना, खूप जळजळतंय गं छातीत, कसं तरी होतंय. तेव्हा मंजिरी लागते, नाना मी जिऱ्याचं पाणी करून आणते, असे म्हणून मंजिरी आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, हो आता आपल्याला ॲक्टिंग सुरू करायची हा, असं आता जीजी नानाने ठरवलेलं असतं. पण अजून राया का आला नाही? ते दोघेही आता रायाची वाट बघत असतात. तर इकडे आता निक्की म्हणत असते, आता या मंजिरीला आपण कायमचं संपवायचं, आता तिला सोडायचं नाही. पण आपलं ठरला प्लॅन होता ना, मग तसं का वागलं नाही तुम्ही? तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए निक्की अगं आपला प्लॅन ठरला होता, त्या मंजिरीला असं माशीसारखं दुधातनं काटून टाकायचं असंच ठरलं होतं ना. पण ऐन वेळेस तो राया कुठून तरी हुंगून मध्येच आला, त्याला आपण काय करणार, तो निघून गेला होता ना आधी, अचानक तो पंढरपुरात दाखल झाला, मग आपण काय करणार होतो? हे बघ आता तो प्लॅन गेला तो गेला. शशिकला एक प्लॅन गेला ना त्याला धरून ठेवत नाही, लगेच दुसरा प्लॅन तयार करत असते. माझ्याकडे दुसरा प्लॅन रेडी आहे, आपण त्याप्रमाणे सगळं काही करूया, सगळं काही ठीक होईल. तेव्हा निक्की म्हणू लागते, नक्की मग सांग तुझा प्लॅन. आता शशिकला जय आणि निक्कीला आपला प्लॅन सांगू लागते. आता मात्र दोघेही खुश झालेले असतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, वा शशिकला अगदी योग्य परफेक्ट प्लॅन आहे, असंच करूया, म्हणजे त्या मंजिरीची वाट लागेल. आता मी त्या मंजिरीला सोडणार नाही, नाही त्या मंजिरीला संपवलं ना तर नावाची निक्की नाही. पाठीमागनं आता जय आणि शशिकला एकमेकांकडे बघत असतात, कारण आता मंजिरीविषयी या निक्कीला तर भडकवलंय, आता ही निक्की असं काहीतरी करेल त्यामुळे मंजिरीची नक्की वाट लागेल असं त्यांना वाटत असतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता जीजीने हार्ट अटॅक आल्याचं नाटक केलेलं असतं, रायाने त्याप्रमाणे डॉक्टरही बोलावलेलं असतो, पण मात्र हे सगळं खोटं नाटक आहे हे शशिकला आणि जयने मंजिरीसमोर आणायचं ठरवलेलं असतं.
तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं तुझी जीजी नाटक करते, हे सगळं खोटं आहे. मंजिरी आता जीजीशी बोलायला लागलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही शशिकला काकू, तू कितीही म्हटली तरी माझं माझ्या जीजीवरती पूर्ण विश्वास आहे, जीजी असं कधीच करू शकत नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो मग तुला बघायचं आहे. आता लगेच जय पटकन डॉक्टरांना घेऊन येतो. डॉक्टर येताच आता लगेच जय त्याला मारू लागतो आणि म्हणू लागतो, बोल हे तुला कोणी करायला सांगितलं, बोल पटकन. तेव्हा लगेच ते डॉक्टर म्हणू लागतात, मला हे सगळं रायाने करायला सांगितलं. आता मात्र मंजिरी आणखीनच भडकते. मंजिरी रागाच्या भरातच आता बाहेर निघून जाते. त्याच वेळेस राया तिच्याजवळ येतो आणि म्हणू लागतो, मिसफायर माझं ऐकून तरी घे. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं राया, मला वाटलं नव्हतं तू एवढ्या खालच्या पातळीला जाऊन वागशील, पण आजपासून मला तुझ्याशी ना बोलायचं आहे ना तुझ्याशी कुठला संबंध ठेवायचा आहे. आजपासून आपल्या दोघांचा कुठलाही संबंध असणार नाही. आता मात्र रायाला धक्काच असतो. राया मिसफायरकडे बघत असतो, पण मात्र आता मिसफायर आणि रायाचं प्रेम कसं एकत्र येणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.